हो, कुठे हो?
काय?
अहो, त्या बादलीतले मोठे साप आहे.
साप आहे? कुठं?
हा, चला ना. त्या बाई, बादलीत आहे.
बादलीमध्ये?
हा.
कोणत्या बादलीत?
होय, त्या बादलीत आहे.
याच्यात कुठं काय?
याच्यात नाही हो, या बाई ना, इथं बा- साप आहे, पाय ना या बादलीत.
मग यो बाबू हो, ए, पाण्यात पाण्यात कसं काय येऊन बसलं पण?
मला लय भी वाटत राहिला आता. मला नाही माहिती.
हा,
आम्ही कपडे धुत होते, मग ते पाणी घेऊ तेव्हा पाहिलं त्याच्यात साप.
तू हात घातला होता काय?
अहो, असे बादली घेत होते, पण तेव्हा तेवढ्यात पाहिलं तिथं साप दिसला.
हा, ते पाय ना, ते पाण्यातच जाऊन बसले. हा ना.
हा ना.
यो बाबू, तू काय कपडे धुवू राहिली का?
हा, हे काही कपडे राहिले होते, ते धुवत होते. आता नाही ना त्या सापाला.
आली आता कस कसं काय नाही, त्या बादलीला धरायला जागा नाही, कसं काय न्यायचं?
कसं आहे ना, मला नका सांगू, मला कपडे धुवायचे, अजून पाणी घ्यावं लागलं याच्यातून.
यो बाबू, याला न्यायचं कसं काय पण? हे पाय ना, डायरेक्ट ते गुंडाळून बसले अगं बादलीमध्ये.
मग आता वाटे इकडूनच आला असेल.
ते पाय हाल चालू काही करीना पाय ना. हा ना, मेलं का काय ग ते?
हम्म.
हा,
काय माहिती, जाऊ दे, मला भी वाटत राहिलं त्याला हात लावा तिथं.
पण मग पाण्यामध्ये सापांना काहीच होत नाही. हा ना.
तुम्ही बादली उचला ना.
हे
हो, बाहेर येईल.
हा, बाहेर कसं काय येईल त्या पण ते पाण्यातच त्या पाना थोडं थोडं हळू राहिलं बरं का. त्या बाय बाय त्या त्या शेपूट हालीत पाहिलं का?
ए,
हायला आत्ता ग काढायचं कसं काय ते बाहेर पण?
मला तर लय भी वाटत राहिला.
हां, इथं पाहिलं गबाळ एवढं झालंय.
इकडूनच आला असेल इथं. हे बघ ना किती गबाळ झालंय.
हा ना,
तुम्ही पहिले हे सगळं उद्या हे गबाळ साफ करा, तर मी इथं कपडे धुणार, तर धुणार नाही आता.
ते दोन रनी हे पाहिलं की काढायचं कसं काय? हे काम कर, येड काटे असं आण बरं. होय तर काटे आण बरं, अशी मोठी काटे आण. ते ती नळी आण बरं, त्या नळीने काढ, आपण हे करू. आयलं ते पाय ना कसं गपचूप बसली. तिथे घाल ना त्याच्यामध्ये. माका देव राहिली, माका देव राहिली मग काही असं वर काढ त्याला.
नका, मला बी वाटत आहे.
यो बाबू, ए नीट काढ बरं का, जिवंतच आहे ग तेव्हा, पण हालत नाही का ते?
मला तर लय भी वाटत राहिलं. जिवंत आहे का मेलाय?
हा ना.
मेला असेल नाही तर पाण्यामध्ये.
हा, कसं काय मग पाण्यात काय साप मारत आहे का? तू वर काढ त्याला, काढ वर काढ.
मलाच भी वाट राहिलं इथं.
मला असं वाटतंय मरेल ती. नीट काढ ना,
अहो, ते येत नाही ना.
मलाच बी वाटायला. हं? हे आलं हे हे यो बाबू, हे हे कुठे?
इकडे फेकू.
यो बाई, यो बाबू, अगं मेलंय ती. हे हा बाई, यो बाबू, त्याच्यात काल टाकलं, थांब बरं.
माझे मला भी वाट राहिला.
त्याच्यात काल टाकलं ते, काढ वर ते, पाणी ओतून देव, काढ हे काढ.
अहो, तुम्ही बादलीत उचलून न्या ना तिकडं.
नाही नाही, पाणी ओतून देऊ, थांब. आईला लय डेंजर आहे भाऊ. त्या पाणी कसं चट्टे चट्टे त्याला.
काय ग?
हा ना, हे आलो पळ पळ, ते ओतून दे तिकडंच, मरू दे, मी काढ.
ओ, त्याच्या मी नाही वाटणार.
लय मोठं आहे ते.
तुम्ही ना बादली उचलून त्या वाढत नेऊन फेका तिकडं लांब.
नाही नाही वय तूच जाय वय,
परत यायला बसलं तिकडे, मला कपडे धुवायचे राहिले अजून इथं.
मला बी वाट राहिली.
असं यायला धरून नाही ना
त्याला कसं काय धरून नेऊ? पाहू बरं, आणते इकडं, मी काढून पाहतो.
ते नळीने.
आण बरं, थांब, एक दे सोड.
नळीमध्ये ना हा टाकलं का? आला आला, थांबे. का मरेली ती? अगं मरेल ग. मेलं या बाई, व्हायला केवढे हो बाबू. ते मेलं तर.